तुम्ही याआधी कधी मुळ्यापासून आणि रव्यापासून ही रेसिपी केली आहे का? अर्थात नसेल केली. व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा, अगदी अप्रतिम रेसिपी आहे. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी 1 कप रवा घेतलेला आहे. या ठिकाणी मी बारीक रव्याचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर थोडा मिक्सरला फिरवून घेतला तरी या ठिकाणी चालणार आहे. 1 कप रवा, त्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही घालायचं आहे. या ठिकाणी मी खूप आंबट दह्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्ही जर आंबट दही वापरणार असाल तर थोडंसं कमी घातलं तरी या ठिकाणी चालणार आहे. त्याच कपाने आपल्याला 1 कप पाणी घालायचं आहे. किती पाणी लागणार आहे ते तुम्हाला पुढे सांगतेच. आपण थोडं थोडं पाणी घालून हे रवा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे पहा, मी आधी 1 कप, त्यानंतर परत 1 कप पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर परत मी अर्धा कप पाणी घातलेले आहे. सगळं पाणी मिळून इथे मी 2.5 कप पाणी वापरलेलं आहे. ज्या वाटीने आपण दही घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी 2.5 कप पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर आपल्याला 1 चमचा चिली फ्लेक्स, चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि सगळं साहित्य आपल्याला रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्यानंतर आपल्याला 10 मिनिटांसाठी साईडला ठेवायचं आहे. 10 मिनिटांसाठी साईडला ठेवलं की रवा अगदी छान व्यवस्थित भिजेल. तर इथे पाहू शकता पीठ पण अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर 10 मिनिटांसाठी साईडला ठेवल्यानंतर आपण दुसरी तयारी करूया. इथे मी मुळा घेतलेला आहे, तर आपल्याला मुळ्याची साल काढून घ्यायची आहे. इथे मी साल काढण्याच्या आधी मुळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर साल काढलेली आहे, कारण मुळ्याला खूप माती असते, त्यामुळे आधी आपल्याला मुळा हा धुवून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळ्या मुळ्यांची साल काढून घेतलेली आहे. तर 3 मुळे घेतले होते, त्यातला एक मुळा खराब निघालेला आहे, त्यामुळे इथे मी 2 मुळे वापरलेले आहे. आज आपण रव्यापासून आणि मुळ्यापासून अगदी अप्रतिम रेसिपी पाहणार आहोत. मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी तुम्ही अगदी झटपट करू शकता. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी एका मुळ्याचे 2 भाग करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी किसणी घेतलेली आहे. मोठ्या किसणीचा या ठिकाणी मी वापर केलेला आहे. खूप जास्त छोट्या किसणीचा वापर करू नका, कारण मुळ्याला खूप पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी मोठ्या किसणीचा वापर करायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी अर्धा मुळा किसून घेतलेला आहे. छान असा मोठा मोठा किस मुळ्याचा झालेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे आपल्याला सगळे मुळे किसून घ्यायचे आहेत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळा मुळा किसून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला जेवढा हातामध्ये मुठीमध्ये मुळा बसेल त्या मुळ्यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी लगेच मुळा खिसल्या खिसल्या त्यामध्ये किती पाणी झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला मोठ्या किसणीने मुळा किसून घ्यायचा आहे.
तर अशाच पद्धतीने इथे मी सगळं मुळ्यामधलं पाणी काढून घेते. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळं मुळ्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. तर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला छोटा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये छोटा चमचा जिरे, छोटा चमचा आपल्याला या ठिकाणी ओवा घालायचा आहे. त्यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. घरामध्ये जर खूप लहान मुलं खाणार असतील तर मिरच्या या ठिकाणी स्किप केल्या तरी चालणार आहे. पुढे मी तुम्हाला सांगतेच की यामध्ये तुम्ही काय वापरू शकता. त्यानंतर इथे मी 4 ते 5 कढीपत्त्याची पानं चिरून घातली होती. कढीपत्ता चिरून घातला की कढीपत्ता निवडला जात नाही, त्यामुळे आपण या ठिकाणी कढीपत्ता चिरून वापरलेला आहे. त्यानंतर इथे मी छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला होता. तर आपल्याला कांदा घालायचा आहे, तो सुद्धा तेलावरती छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, त्यानंतर इथे मी चाट मसाला आणि गरम मसाला घेतलेला आहे. तुम्ही चाट मसाल्याच्या ऐवजी आमचूर पावडरसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. मी चाट मसाला आणि गरम मसाला छोटे चमचे घेतलेले आहेत. मसाले घातले की परत आपल्याला इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. तुम्हाला मी म्हटलं होते तुम्हाला मिरच्या घालायच्या नसतील तर तुम्ही यामध्ये मिरची पावडर घालू शकता. या ठिकाणी मी फक्त बेडगी मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तुम्ही जर मिरच्या नाही घातल्या तर मिरची पावडर वापरली तरी चालणार आहे. मुळा घातला की परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला मीठ घालायचं नाही, व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे. 1 ते 2 मिनटं आपल्याला मुळा हा छान असा परतवून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता मी छान असा 1 ते 2 मिनटं मुळा हा परतवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चिरलेली त्यावरती कोथिंबीर घालायची आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला हे सगळं मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. घरातले जर मुळा खात नसतील ना तर त्यांना ही रेसिपी नक्कीच करून खाऊ घाला. तुमच्याकडे हट्टाने मागतील की आठवड्यातनं 2 ते 3 वेळा आपल्याला नाश्त्यासाठी ही रेसिपी कर म्हणून. तर इथे पाहू शकता मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही रवासुद्धा अगदी छान व्यवस्थित भिजलेला आहे. थोडंसं हे पीठ घट्टसुद्धा झालेलं आहे. हे पीठ आपलं रेसिपीसाठी अगदी व्यवस्थित झालेलं आहे. त्यानंतर इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला तेल घालायचं आहे. तुम्ही तेल वापरा किंवा तूप वापरा. तेल घातलं, तव्यावरती व्यवस्थित पांगून घेतलं की त्यावरती आपल्याला एक पळी भरून रव्याचं पीठ घालायचं आहे आणि ते अगदी हलक्या हाताने व्यवस्थित आपल्याला पांगून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला या ठिकाणी पातळ करायचं नाही आहे, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने करून घ्या. पीठ व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला मुळ्याचं स्टफिंग घालायचं आहे. थोडं थोडं हाताने सगळीकडे पांगून आपल्याला या ठिकाणी घालायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी सगळं स्टफिंग मुळ्याचं व्यवस्थित त्यावरती घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला परत त्यावरती रव्याचं पीठ घालायचं आहे.
तुम्ही जर एकदा ही मुळ्याची आणि रव्याची रेसिपी केली ना हो, तर तुम्ही नेहमी माझ्याच पद्धतीने बनवाल. तर आपल्याला रव्याचं पीठ सगळीकडे पांगून घालायचं आहे. इथे मी परत एक पळी भरून पीठ वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर छोटा पॅन असेल ना, त्यामध्ये अगदी छान व्यवस्थित गोल होतात. इथे मी थोडासा मोठा पॅन वापरलेला आहे, त्यामुळे पीठ इकडे तिकडे पसरतं. तर इथे मी उलटण्याने परत एकसारखं करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला परत 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर 5 मिनिटं झाल्यानंतर इथे मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वरची बाजू छान अशी कोरडी झालेली आहे. त्यानंतर पलटी करून घेते आणि आपल्याला दुसऱ्या साईडनी सुद्धा छान अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. परत त्या ठिकाणी मी थोडंसं तेल सोडते. या रेसिपीसाठी तेलसुद्धा खूप कमी लागतं, खूप जास्त तेल लागत नाही. कमी तेलात हा नाश्ता छान अगदी पौष्टिक तयार होतो. तेल सोडल्यानंतर परत इथे मी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवते. तर 2 मिनिटांनंतर मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. दुसरी बाजूसुद्धा अगदी छान व्यवस्थित भाजलेली आहे. बघा रंगसुद्धा या नाश्त्याला किती सुंदर आलेला आहे. कुणाला कळणारसुद्धा नाही की त्यामध्ये आपण आतमध्ये मुळ्याचं स्टफिंग घातलेलं आहे. दोन्ही साईडनी सुद्धा अगदी खरपूस आपला हा नाश्ता भाजलेला आहे. नेहमीच तुम्ही मुळ्याचे पराठे किंवा काय काय मुळ्याच्या रेसिपी केल्या असतील, पण ही केली नसेल तर एकदा नक्कीच करून पहा. तर दोन्ही साईडनी सुद्धा भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते. किती मस्त दिसतोय पाहू शकता तुम्ही. तर अशाच पद्धतीने ते मी दुसरासुद्धा तुम्हाला करून दाखवते. तर पहिला थोडासा जाड झाला होता, पण दुसरा अगदी मस्त या ठिकाणी मी करून घेतलेला आहे. पाहू शकता थोडंसं पीठ घातलं की अगदी हलक्या हाताने या ठिकाणी मी पांगून घेतलेला आहे आणि त्यानंतर परत या ठिकाणी मी मुळ्याचं स्टफिंग घातलेलं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना, तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचा बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. तर मुळ्याचं स्टफिंग घातल्यानंतर त्यानंतर इथे मी पाहू शकता अगदी ते हलक्या हाताने प्रेस करून घेतलेलं आहे. त्यानंतर परत मी रव्याचं पीठ घातलेलं आहे. तर पहिला थोडासा जाड झालेला आहे, पण हा दुसरा अगदी व्यवस्थित मी पातळ करून घेतलेला आहे. तर दुसऱ्या बाजूनी रव्याचं पीठ घातल्यानंतर परत आपल्याला या ठिकाणी झाकण ठेवायचं आहे आणि एक बाजू आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. एक साईड भाजल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचं आहे. त्यावरती मी थोडंसं तेल सोडते आणि दुसरी साईडसुद्धा छान अगदी भाजून घेते. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी करा किंवा नाश्त्यासाठी करा, खरंच सगळेजण अगदी आवडीने खातील. तर दुसऱ्या साईडने पलटी केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता दुसरी साईडसुद्धा मस्त अशी भाजलेली आहे. तर चला इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त आपला नाश्ता तयार झालेला आहे.
तुम्ही टोमॅटो केचप संग किंवा कोणत्याही चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. तुम्ही तसं खाल्लं तरी अगदी छान लागतं, कारण त्यामध्ये आपण मुळ्याचं स्टफिंग घातलेलं आहे. तर इथे मी तुम्हाला एक तोडून दाखवते. पाहू शकता तुम्ही, मस्त आपलं मुळ्याचं स्टफिंग मधोमध दिसतंय. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी आवडली असेल ना, तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.